नमस्कार मैत्रिणींनो, संक्रांत म्हटलं की तिळगुळ, वाण आणि भरपूर गोडवा. पण यावर्षी मी वाण देण्यासाठी हटके आणि क्रिएटिव्ह आयडिया आणली आहे. सुंदर अशा कटोऱ्या तयार करायच्या आहेत. चला या संक्रांतीला थोडं वेगळं आणि खास बनवूया. या कटोऱ्या आपण सहज घरी बनवू शकतो, अगदी दोन मिनिटांमध्ये. त्या दिसायला सुंदर तर असतीलच, शिवाय त्या देताना आनंद द्विगुणित होईल. चला तर मग जास्त वेळ न घेता ही मजेदार आणि सोपी रेसिपी सुरू करूया. Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या कटोऱ्या खायला एकदम खुसखुशीत आणि गोड लागतात. अगदी लहानांपासून वयस्कर सर्वांनाच आवडतील अशा या कटोऱ्या. चला पाहूयात कशा बनवायच्या. यासाठी एकाच वाटीचं मोजमाप घ्यायचं आहे. कोणत्याही वाटीनं किंवा कपानंच मोजमाप घेऊया. या ठिकाणी एक वाटी तीळ आपण घेतलेले आहेत. आता हे तीळ मंद आचेवरती एकदम जाडसर अशा कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. अगदी जोपर्यंत हे भाजलेल्याचा असा तडतड आवाज येत नाही तोपर्यंत हे असे भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपले छान असे आता हे तीळ भाजलेले आहेत. आता एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. आता त्याच वाटीनं आपण एक वाटी शेंगदाणे अशा जाडसर कढईमध्येच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा एकदम खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर या शेंगदाण्याची आपण टरफल काढून घ्यायचे आहेत. आता तीळ आणि शेंगदाणे दोन्हीही थंड होऊ द्यायचं आहे. या ठिकाणी आपले तीळ थंड झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामधून याची बारीक असे पूड करून घ्यायचे आहे. गरम असताना तीळ अजिबात बारीक करू नका, ओलसर राहतील. थंड झाल्यानंतरच बारीक करायचे आहेत, म्हणजे एकदम सुट्टे असे सुके अशी पूड आपली तयार होईल. या ठिकाणी अशा पद्धतीने आपण तिळाची पूड करून घेतलेली आहे. या ठिकाणी शेंगदाणे सुद्धा आपण टरफल काढून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे सुद्धा असे आपण जाडसर असं कूट याचं करून घ्यायचं आहे. जास्त पण मोठं नाही आणि एकदम पाक बारीक असं पण नाही. तर या पद्धतीनं आपण हे शेंगदाण्याचे कूट सुद्धा असं बारीक करून घेतलेलं आहे. हे दोन्ही आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीनं आपण तीळ आणि शेंगदाणे मोजले होते त्याच वाटीनं एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे. त्यामध्ये दोन टेबलस्पून तूप टाकायचं आहे आणि यामध्ये आपण जो गूळ घेतलेला आहे, गूळ अशा पद्धतीने खिसून किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर वितळला जातो. आणि हा यामध्ये आता एकदम मंद आचेवरती फक्त या तुपामध्ये वितळून द्यायचा आहे. या ठिकाणी आपण पाणी वगैरे काहीही वापरलेलं नाही.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर कमेंट करायला पण विसरू नका. चॅनलवर अजूनही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये आपला हा गूळ पूर्णपणे वितळला जातो. जास्त पण कडक करायचं नाही, आपण वडीसाठी किंवा लाडूसाठी जो कडक पाक करतो तशा पद्धतीने करायचं नाही. तर याला फक्त असा फेस यायला सुरुवात झाली म्हणजे पूर्णपणे गूळ वितळला गेला आणि याला असं फसफसायला लागला की आपण गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी तुम व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. अशा प्रकारे हा गूळ फसफसायला लागला, याला फेस यायला लागला की आपण गॅस आता बंद करायचा आहे. आणि यामध्ये आपण जे तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट बनवून घेतलं आहे ते छानपैकी यामध्ये असं मिक्स करायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी काही सेकंदातच हे व्यवस्थित एकजीव होतं आणि याचा गोळा तयार होतो. अजिबात जास्त वेळ लागत नाही या प्रोसेसला, अगदी झटपट तयार होतात या कटोऱ्या. बरेचदा आपण अगदी महागातल्या वस्तू गिफ्ट म्हणून देत असतो, परंतु सर्वांच्याच खिशाला परवडणाऱ्या नसतात. परंतु दुसऱ्याने दिलं त्यामुळे आपल्याला द्यावंच लागेल अशी बऱ्याच जणांना मनात शंका येते आणि त्यामुळं अनावश्यक खर्च करत असतो. शिवाय आपण जे गिफ्ट वाण म्हणून देत असतो ते वापरलंच जातं असं पण नाही. त्यासाठी हा अतिशय उत्तम असा पर्याय आहे की हे जे वाण आपण देणार आहोत हे निदान आवडीने खाल्लं तर जाईल आणि एक मनाला आपल्या एक न आनंद असा होणार की आपण स्वतः हे बनवलेलं आहे, असा एक वेगळाच आनंद याच्यातून मिळणार आहे. तर तुम्ही या संक्रांतीला तुमचा नवीन काय प्लॅन आहे तो सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. या ठिकाणी पाहू शकता कढईला वगैरे अजिबात चिकटलेलं नाही. अशा प्रकारे पॅन घेतला ना म्हणजे याला अजिबात चिटकत नाही. अशा प्रकारे गोळा आता तयार झालेला आहे. आता अगदी एक दोन सेकंद हे नुसतं थंड होऊ द्यायचं आहे, जास्त पण थंड होऊ द्यायचं नाही. या ठिकाणी थोडं कोमट असतानाच आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. आता याच्यातीलच हाताला आपल्या थोडंसं आधी पाणी लावून घ्यायचं आहे आणि एक छोटा गोळा आपण घ्यायचा आहे, अगदी पेढ्याच्या आकाराचा किंवा त्यापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि याला असं कटोरीचा आकार द्यायचा आहे. अगदी झटपट तयार होतं, हाताला चटके पण बसत नाही. थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि जरी मिश्रण थंड झालं तरी सुद्धा मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे याच्यावरती. त्यामुळं अगदी गरम गरम असताना हाताला चटके बसतील असं करायचं नाही, अगदी व्यवस्थित. आणि तूप आपण भरपूर घातलेलं असतं त्यामुळे पाहू शकता याला चकाकी पण छान आलेली आहे. आणि अगदी आपण खवा जसा असतो त्या खवा त्या पद्धतीने हे पीठ एकदम मिश्रण मऊ असतं आणि हव्या त्या आकाराच्या आपण कटोऱ्या बनवू शकतो. तुम्हाला जसा आकार हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये सुद्धा हे बनवू शकता. आणि या कटोऱ्या थंड झाल्या ना एकदम कुरकुरीत लागतात आणि एकदम गोडसर अशा खूप टेस्टी अशा लागतात, अगदी सर्वांनाच नक्की आवडणार.
अशा प्रकारे या कटोऱ्या बनवून घ्यायच्या आहेत. आणि समजा अगदी थोडंसं मिश्रण आपलं शिल्लक राहिलं आहे असं वाटलं की कटोऱ्या बनवून आणि की ते थोडंसं म्हणजे पुढं गेलेलं आहे वाटलंच आपल्याला, तर पुन्हा आपण ते गरम केलं तरी पुन्हा ते अगदी मऊसूत होतं आणि पुन्हा त्याच्या आपण कटोऱ्या बनवू शकतो. या ठिकाणी या पद्धतीने या सर्व कटोऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता अगदी थोडंसं मिश्रण आपलं शिल्लक राहिलेलं आहे, ते आता आपण थोडं गरम करायचं आहे आणि यामध्ये थोडे भाजलेले तीळ टाकायचे आहेत. गॅस मंद आचेवरतीच ठेवायचा आहे. अगदी थोडीशी जरी याला उष्णता लागली तरी लगेच हे वितळलं जातं. आता हे तीळ व्यवस्थित असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. थोडी आता पटपट प्रे-, प्रक्रिया करायची आहे, कारण पुन्हा हे थंड झालं तर जास्त असं फळफळीत असं होतं हे मिश्रण. आणि या ठिकाणी आपण आता या तिळगुळाच्या छोट्या छोट्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. हाताला पाणी लावायचं आहे आणि पटपट पट अशा एकदम छोट्या छोट्या अशा या गोळ्या आपण बनवून घ्यायच्या आहेत. अगदी पटपट तयार होतात, पाहू शकता अशा प्रकारे. अशा प्रकारे आपण ह्या सर्व गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता आपल्या छान अशा आता ह्या तिळगुळाच्या गोळ्या सुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. आणि एकीकडे आपल्या या कटोऱ्या सुद्धा थंड झालेल्या आहेत. पाहू शकता एकदम अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात या खायला. आता हे आपण वाण म्हणून देत असताना कशा द्यायच्या आहेत ते पाहूयात. आता या सर्व कटोऱ्यामध्ये आपण घरात ते तिळगुळ असतात आपले तिळगुळ जे देत असतो संक्रांतीला, हे तिळगुळ थोडे थोडे प्रत्येक कटोरीमध्ये भरायचं आहे. आता त्यानंतर आपण ज्या तिळगुळाच्या गोळ्या बनवलेल्या आहेत छोट्या छोट्या, एक एक गोळी याच्यावरती ठेवायची आहे. याऐवजी तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा कॅडबरीचे छोटे छोटे जे तुकडे असतात ते जरी ठेवलेत, जे तुमच्या आवडेल ते तुम्हाला जे आयडिया सुचेल ते तुम्ही यामध्ये भरून देऊ शकता. मग कशी वाटली ही वेगळी अशी आयडिया कमेंट करून नक्की कळवा बरं. हां, आणि तुम्ही पण या संक्रांतीला काय वाण देणार आहात ते सुद्धा कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.